येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सीना नव्हे पसीना, महापुरामुळे सोलापूर पुणे वाहतूक बंदच, मात्र रेल्वे सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
अतिवृष्टी आणि महापूर यामुळे सोलापूर जिल्ह्यातील 7 तालुके ओल्या दुष्काळात सापडले आहेत, तर सीना नदीच्या पुरामुळे शेतकऱ्यांना चांगलाच घाम आला आहे. लाखो हेक्टर क्षेत्र आणि लाखो शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. गेल्या 24 तासापासून सोलापूर ते पुणे या महामार्गावरील लांबोटी पुलावरून जाणारी वाहतूक अजूनही बंदच आहे. सीना नदीने अक्राळ विक्राळ रूप घेतल्यामुळे मुंडेवाडी येथील रेल्वे ब्रिजला देखील पाणी टेकले आहे. आज दुपारी 12:30 वाजल्यापासून सोलापूर रेल्वे सुरू झाली. पुण्यात मुंबईकडे 10 रेल्वे गेल्या तर पुण्या मुंबईहून 2 रेल्वे आल्या. आज रात्री मुंबईकडे सिद्धेश्वर एक्सप्रेस 3 तास उशिरा जाईल अशी माहिती रेल्वेचे योगेश पाटील यांनी दिली.
दुपारी 12:30 नंतर अप डिरेक्शनची लाईन ओपन करण्यात आलेली असून त्याच्यावरनं सर्व मेल एक्सप्रेस डाऊन आणि अप डिरेक्शनच्या मेल एक्सप्रेस त्या एका लाईनवरनं आपण वाहतूक सुरळीत सुरू केलेली आहे.
सोलापूर पुणे महामार्गावर सोलापूरपासून सावळेश्वरपर्यंत एका बाजूला वाहनेच वाहने थांबली आहेत. सोलापूरचे हे महापुराचे संकट कधी संपणार हे देव जाणे. सोलापूर ते विजापूर या महामार्गावरील वाहतूक हत्तूर पुलाजवळ पाणी आल्यामुळे आज दिवसभर होती बंदच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच दोनही उपमुख्यमंत्र्यांनी सोलापूर जिल्ह्यातील विविध गावांची अतिवृष्टी आणि महापुरामुळे झालेल्या नुकसानीची केली पाहणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देणार.
दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
सोलापूर शहराजवळून वाहणाऱ्या आदिला नदीचे देखील वाढले पाणी. नदीपात्रात आज होते 11,000 क्युसेक पाणी. सोलापूर ते सांगली या महामार्गावरील वाहतूक तिऱ्हे येथील सीना नदीला प्रचंड पाणी आल्यामुळे केली होती बंद. आज दुपारनंतर टप्प्याटप्प्याने वाहतूक सुरू.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
लांबोटीजवळ सीना नदीच्या पात्रात तब्बल 2,12,000 क्युसेकचा प्रवाह आजही कायम असल्यामुळे लांबोटीजवळील हॉटेल जयशंकर आणि हॉटेल सुनील पाण्यात. अजित पवार गटाचे आमदार देखील एक महिन्याचे वेतन अतिवृष्टी आणि महापुराने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना देणार. सीना नदीचा पूर उद्या सकाळपर्यंत कमी होण्याची आशा. उद्या सकाळपासून सोलापूर पुणे महामार्गावरील वाहतूक सुरू होण्याची शक्यता. मे महिन्यापासून सोलापूर शहरात झाला आजवर तब्बल 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस. ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनीही सोलापुरात दिली बगल.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 Chati Galli, Solapur. Phone 9552744799.
Solapur जिल्ह्यातील 43 महसूल मंडळात झाला 60 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस. शासनाच्या नियमानुसार झाली अतिवृष्टी. सोलापूरसह Maharashtra त 26 सप्टेंबरपासून मुसळधार पावसाचा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला इशारा, म्हणाले शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई द्या, अन्यथा Maharashtra बंद केल्याशिवाय राहणार नाही.
राज्यातील पूरग्रस्त बाधित कुटुंबाला सरकारकडून मिळणार 10 किलो गहू आणि तांदूळ, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मराठवाड्याचा दौरा केल्यानंतर आता उद्धव ठाकरे उद्या लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा करणार पाहणी दौरा.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क 9579622100.
पुण्याजवळील पुरंदर एअरपोर्टसाठी आजवर 94% शेतकऱ्यांनी जमीन देण्यासाठी दिली संमती. 20 ऑक्टोबरपर्यंत मोजणी पूर्ण करण्याबाबत जिल्हा प्रशासनाचे टार्गेट. मराठवाड्यात पावसाचे थैमान सुरू, जिकडे तिकडे महापूर आणि प्रलय आणि गावांचा संपर्क तुटला. आशिया कप 2025 स्पर्धेत आज सुपर 4 फेरीतील सामन्यात टीम इंडिया विरुद्ध बांगलादेश आमनेसामने. शिवसेनेचे मंत्री आणि आमदार एका महिन्याचे वेतन मराठवाड्यातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना देणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.